नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सगळ्यांचं स्वादस्वाद किचन ह्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण अगदी मस्तपैकी छान खुसखुशीत खमंग अशी रेसिपी बघतोय. ही रेसिपी करायला सोपी आणि घरातल्या सगळ्यांना आवडेल याची मी तुम्हाला खात्री देते. चला तर मग अशा आगळ्या वेगळ्या आणि युनिक रेसिपीला सुरू करूयात. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्यापुढील बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका, जेणेकरून माझे असे छान छान व्हिडिओ त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच पाहायला मिळतील. तर आता इथं सुरुवातीला बघा मी एक वाटी इतका रवा घेतला आणि दोन बटाटे घेतलेत. आता हे बटाटे मीडियम साईजचे असल्यामुळं मी दोन बटाटे घेतलेत, पण जर तुमच्याकडे मोठा बटाटा असेल तुम्ही एक पण बटाटा घेऊ शकता. आता हे जे मी रवा घेतलेला आहे हा रवा कच्चा घेतला आहे आणि हा जो रवा वापरला आहे तो आपण बारीक घेतलेला आहे. तुमच्याकडे जर बारीक रवा नसेल तर मिक्सरमधून देखील बारीक फिरवून घेऊ शकता. आता ते दोन बटाटे आपण घेतले होते ते बघा मी उकडून घेतले आणि त्यानंतर त्याच्यावरची साल काढून घेतली. आता हे उकडलेले बटाटे आपण एका परातीमध्ये घेऊन अशा पद्धतीनं बारीक खिसणीने ते खिसून घेणार आहोत. बटाटे बरेच जण मॅशही करतात, पण मॅश केल्यामुळं कधी कधी मोठे थोडे तुकडे राहतात आणि तसं नको आहेत म्हणून मी अशा पद्धतीनं बारीक खिसणीनं हे दोन्ही देखील बटाटे चांगले असे खिसून घेतलेत. तुम्ही बघू शकताय बटाटे अगदी छानपैकी असं खिसले गेलेत, त्यामुळे आपल्या रेसिपीला चांगलं बाइंडिंग पण येतं. आता ह्यामध्ये सुरुवातीला आपण जो रवा घेतला होता तो एक वाटी रवा आपण ह्याच्यामध्ये घालूयात. त्यानंतर त्याच वाटीने आता आपण ह्याच्यामध्ये एक वाटी इतकं गव्हाचं पीठ घेतोय. आता यामध्ये काही मसाले घालूयात. त्यामध्ये एक चमचा मी कसुरी मेथी घेतली. कसुरी मेथीमुळे ना खमंगपणा येतो. थोडीशी हातावरती अशा पद्धतीनं क्रश करून टाकायची, जेणेकरून फ्लेवर खूप मस्त येतो रेसिपीला. त्यानंतर एक चमचा जिरे, एक चमचा ओवा आणि एक चमचा पांढरे तीळ घेतले होते तर ते घातले. त्यानंतर पाव चमचा आपण आमचूर पावडर घालतोय. अर्धा चमचा आलं लसूणची पेस्ट घेतली तर ती घातली. त्यानंतर पाव चमचा आपण याच्यामध्ये हिंग घालूयात. चवीनुसार आता मीठ घालूयात. पाव चमचा हळदपूड, एक ते दोन चमचे आपण काश्मीरी लाल तिखट वापरतोय. तिखटाप्रमाणे तुम्ही याचं प्रमाण कमी किंवा जास्त करू शकता. आता हे सगळे जिन्नस सुरुवातीला चांगले असे मिक्स करून घ्यायचे. बटाटे उकळलेले असल्यामुळे त्याच्यामध्ये बऱ्यापैकी मॉइश्चर असतं, त्यामुळे हे सगळे पीठ आणि जे काही मसाले वापरले ते चांगले असे एकजीव करून घ्यायचे. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्यापुढील बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका, जेणेकरून माझे असे छान छान व्हिडिओज तुम्हाला रोज पाहायला मिळतील. तर आता इथं बघा हे छान असं मिक्स झालंय, थोडं कोरडं वाटतंय. आता आपण लागेल असं पाणी घालून ना ह्याचा एक घट्टसर असा गोळा बनवायचा. लक्षात ठेवा, ह्या रेसिपीमध्ये मध्ये आपण पाण्याचा वापर अगदी कमी करतोय. जर का हा गोळा खूपच मऊ झाला तर ना आपल्याला ही जी रेसिपी करता येत नाही, त्यामुळे लक्षात ठेवा थोडासा घट्टसर गोळा करायचा, ज्यामुळे आपली रेसिपी बनतेही पटकन आणि क्रुस कुरकुरीतपणा देखील येतो, त्यामुळे घट्टसर असा बघा मी गोळा मळून घेतलेला आहे. आणि जो रवा आहे ना तो चांगला असा कुरकुरीत बनतो, त्यामुळे ना रेसिपी खाताना खूप मजा येते. आता हा झाकण ठेवून पाच ते सात मिनटं हा रेस्ट करायला एका साईडला ठेवूयात. पाच ते सात मिनटं झालेली आहेत. आता झाकण काढून ना थोडंसं पुन्हा हे चांगलं मळून घ्यायचं. तुम्ही बघू शकता जरी आपण मगाशी जरी गोळा घट्टसर मळला असेल पण जसं रवा चांगला भिजतो ना तसं तो पुन्हा हा गोळा आणखीन जास्त असा घट्टसर बनतो. आता ना हे थोडंसं हाताला चिकट आहे म्हणून आपण ह्याच्यावरती एक चमचा तेल घालायचं आणि हे पुन्हा सगळं चांगलं असं मळून घ्यायचं. यामध्ये आपण काश्मीरी लाल तिखट वापरलं आहे, त्याऐवजी तुम्ही हिरवी मिरची किंवा मग चिली फ्लेक्सचा आपण वापर करू शकता. आता बघा हे सगळं पुन्हा चांगलं असं मी मळून घेते. बटाटा असल्यामुळे याची टेस्ट खूप छान लागते. आता हे गोळा बघा चांगला मळून घेतला. आता ह्याचे साधारणपणे आपण चपातीला जेवढा गोळा करतो तर त्या पद्धतीने मी गोळे करून घेते. तुम्ही हवं तर छोट्या छोट्या आकारामध्ये देखील याचे गोळे बनवू शकता, पण मी एकच मोठा गोळा बनवते जेणेकरून अगदी रेसिपी पटकन बनेल आणि रेसिपी जर पटकन बनेल तर आपल्याला देखील ही करायला खूप छान हौस येते. तर हेच बघा अशा पद्धतीने मी गोळे करून घेतले. तर एक वाटी रवा, एक वाटी गव्हाचं पीठ आणि दोन मीडियम साईजचे बटाटे ह्यामध्ये ह्याच्या चार ते पाच मोठ्या साईजचे गोळे तयार होतात. आणि तुम्ही पीठ आणि रवा किती वापरले ह्याच्यावर देखील ह्याची क्वांटिटी ठरू शकते. आता ह्यातला एक गोळा घेतला आणि पोळपाट लाटण्यावरती बघा थोडंसं तेल लावून घेतलं. तुम्ही तर तेलाच्या ऐवजी पिठाचा पण वापर करू शकता. आता यांना थोडंसं चपातीपेक्षा थोडंसं जाडसर ठेवून हे अगदी छान असं लाटून घ्यायचं. लाटण्याला पण मी थोडंसं तेल लावलं होतं जेणेकरून ते खाली चिकटू नये म्हणून. आता इथं बघा मी हा जो गोळा आहे तो अशा पद्धतीने लाटून घेतला आहे. अगदी पातळ अजिबात बनवलेला नाही, थोडासा जाडसरच ठेवायचा. आता इथे बघा मी काठाची वाटी घेतली आणि त्या वाटीने छान असे गोलाकार आकार देते. तुम्ही वाटी किंवा एखाद्या डब्याच्या झाकणाने देखील याला छानपैकी असा गोलाकार आकार देऊ शकता. ही रेसिपी तुम्ही सकाळच्या नाश्त्याला, संध्याकाळच्या हलक्या फुलक्या भुकेला किंवा मग प्रवासामध्ये देखील तुम्ही नक्कीच नेऊ शकता. आता बघा अगदी छानपैकी एकाच वेळी आपले हे चार ते पाच असे गोल लाटून तयार होतात, त्यामुळे ही रेसिपी पटकन बनते. आता बघा हे किती छान असं गोलाकार आणि थोडं जाडसर पण तयार झाले. तर गॅसवरती एका बाजूला मी एका कढईमध्ये बघा तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल चांगलं गरम झालं की गॅस मोठा करायचा आणि ह्यामध्ये सुरुवातीला बघा मी एक जी पुरी आपण करून घेतली होती ती टाकली आणि थोडंसं अशा पद्धतीने चमच्यानं प्रेस करून थोडं तेल ह्याच्यावरती अशा पद्धतीने उडवून घ्यायचं, जेणेकरून काय होतं जी आपण पुरी टाकली ना तेलामध्ये ती अगदी छान टम्म फुगते आणि अगदी टम्म फुगली ना ती कुरकुरीत पण बनते. तर आज आपण ना बटाट्याची मसाला पुरी बनवतोय, अगदी मस्त लागते. छान मसाले आमचूर पावडरमुळे ह्याला छान असा एक चटपटीतपणा येतो आणि त्याबरोबर आपण कसुरी मेथी घातली त्यामुळे खमंगपणा येतो आणि बटाट्याची टेस्ट तर अप्रतिम लागते, खूप छान लागते. आता बघा ही टम्म फुगलेली पुरी आपण तेल नितळून काढून घेतली आणि मी अगदी अशाच पद्धतीनं बाकी सगळ्या देखील पुऱ्या ह्या तेलामध्ये फ्राय करून घेणार आहे.
मी एका वेळी एकच पुरी घालते जेणेकरून ही पुरी छान टम्म फुगते. एक पुरी फुगली की मग दुसरी पुरी टाकून घ्यायची. सगळ्या पुऱ्या देखील अगदी टम्म फुगतात. फक्त गॅस थोडा मोठा ठेवायचा, थोडंसं चमच्यानं प्रेस करून तेल जर ह्याच्यावरती आपण उडवून घेतलं ना तर अगदी पुऱ्या ज्या आहेत त्या आपल्या टम्म फुगतात. आणि ह्या पुऱ्या ना साधारणपणे आठवडाभर टिकतात. त्यामुळे तुम्ही प्रवासामध्ये असेल, जर तुम्हाला कुठं बाहेरगावी जायचं असेल तुम्ही नक्कीच ही रेसिपी घेऊन जाऊ शकता. इतकी छान लागते, खमंग लागते, सगळेजण अगदी एन्जॉय करत ही रेसिपी खातील. खाणारा प्रत्येकजण तुमचं नक्कीच कौतुक करून तुम्हाला याची रेसिपी नक्की विचारेल याची मी तुम्हाला खात्री देते. तर पुऱ्या बघा अगदी छान टम्म फुगलेल्या आहेत, अगदी छान अशा लाल जर झाल्या की तेल निथळून त्या काढून घ्यायच्या. सगळ्या पुऱ्या बघा माझ्या अगदी टम्म फुगलेल्या आहेत आणि रव्यामुळे ना त्या अगदी कुरकुरीत बनतात. बटाट्यामुळे त्याला अप्रतिम टेस्ट येते. तुम्ही हवं तर ह्या नुसतं देखील खाऊ शकता आणि अजिबात ह्या तेल जास्त पकडत नाहीत. कमी तेलामध्ये देखील अगदी त्या मस्त होतात. दिसायलाच त्या बघा किती छान अशा टेम्पटिंग दिसतात, बघता क्षणी ना खाव्याशा वाटतात. गरमागरम चहासोबत तर ना ह्या बटाट्याच्या खमंग अशा मसाल्या पुऱ्या म्हणजे काही अप्रतिमच असं हे कॉम्बिनेशन आहे. त्यामुळे तुम्ही नक्की ही रेसिपी करून बघा. रेसिपी जर आवडली तर व्हिडिओला लाईक करा. एक पुरी मी तुम्हाला तोडून देखील दाखवते जेणेकरून तुमच्या लक्षात येईल ती किती खुसखुशीत बनले. तर अगदी बघा कुरकुरीत खुसखुशीत बनते ना, खाताना पण अगदी मजा येते. तर तुम्हाला माझी आजची ही मसाल्याची बटाटा पुरी कशी वाटली ही रेसिपी मला नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. लवकरच एका छान आणि अशाच व्हिडिओसोबत भेटणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.